ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. लासलगाव येथून तेराव्याचा कार्यक्रम आटोपून येथील मुंबई आग्रा महामार्गावरील पेट्रोल पंपाजवळील चौफुलीवरती मालेगाव इथे घरी परतण्यासाठी पायी जाणाऱ्या तीन महिलांना एका ट्रकनं उडवल्यामुळे या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय, तर अन्य दोघी जणी जखमी झाल्यात. मुंबई आग्रा महामार्गावरती चांदवड येथील पेट्रोल पंपाजवळील चौफुलीवरती लासलगाव इथून तेराव्याचा कार्यक्रम आटोपून चांदवड बसस्थानकाजवळनं गुणमाला श्रीपाल पहाडे, सुशीला विलास पहाडे आणि अनिता विनोद पहाडे या आपल्या घरी परत जात होत्या. याचवेळी ट्रकनं समोर चालणाऱ्या महिलांना पाठीमागनं जोराची धडक दिली आणि त्यांना उडवलंय. यामध्ये गुणमाला श्रीपाद पहाडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य दोघीजणी जखमी झाल्यात. याचवेळी या मार्गावरनं जाणारे खासदार भास्कर भगरे यांनी आपलं वाहन थांबवून घटनास्थळाची पाहणी केली, जखमींची विचारपूस केली. त्यांना चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. तिथे ट्रक चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आला. या अपघाताबाबत चांदवड पोलीस स्टेशनमध्ये विनोद लालचंद पहाड यांनी फिर्याद दिली आहे. ट्रक चालक गणेश रमेश पाटील याच्या विरोधामध्ये चांदवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान अधिक तपास चांदवड पोलीस ठाण्याचे हवालदार स्वप्नील जाधव हे करतायत. तर जखमी महिलांना प्रथम उपचार करून पुढील उपचारांसाठी मालेगाव इथे पाठवण्यात आले. संजय जाधव, c 24 तास, चांदवड, नाशिक. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.